हॅलो.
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 अध्यक्ष साहेब नमस्कार.
नमस्कार.
राजनिती न्यूज चॅनल मधून बोलतोय.
हा, बोला.
एकंदरीत आज मंत्रिमंडळ विस्तार झाला. सोलापूर शहरातून देखील या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातून 5 आमदार महायुतीना भरघोस मतांना या ठिकाणी निवडून आले.
हो.
सोलापूर शहर जिल्ह्याला या ठिकाणी स्थानिक पालकमंत्री किंवा मंत्री हा मिळाला नाही, त्यामुळं इथली जनता जनतेचा आक्रोश आहे. अध्यक्ष
हा,
काय सांगाल?
नाही, निश्चितपणाने आम्ही ही संघटना म्हणून वरिष्ठांकडे अपेक्षा व्यक्त केली की आम्हाला स्थानिक जिल्ह्यातनं मंत्रिपद मिळावं. झालं नाही, पण येणाऱ्या काळात निश्चितपणे होईल, यासाठी आम्ही पुन्हा एकदा भेटून विनंती करणार आहोत.
स्थानिक पालकमंत्री हवा यासाठी आपल्याकडून काय पाठपुरावा?
आम्ही मंत्रिपदासाठी सोलापूर जिल्ह्याला संधी द्यावी अशी विनंती आम्ही पक्षश्रेष्ठींकडे केली होती.
हा. हम्म हम्म. पण सध्या तरी नाही मिळालेलं आहे, तर याविषयी आता बोलणं झालंय का त्यांच्याशी, वरिष्ठांशी?
हो. हा,
आता सध्याच जे 39 लोकांचं जे मंत्रिपदाची शपथ घेतली त्याच्यामध्ये सोलापूरच्या एकाही नेत्याला स्थान मिळालं नाही, तर याविषयी आता वरिष्ठांशी काही बोलणं झालंय का किंवा याविषयी काही?
आत्ता नाही. हो. आज काही बोलणं झालं नाही, पण आम्ही लवकरच त्यांच्याशी हे करणार, भेट घेऊन बोलणार आहोत या संदर्भात.
ओके, धन्यवाद साहेब.